हा, तर मित्रांनो, आम्ही आलोय खेकडे पकडायला. पहिली कुर्ली भेटलेली आहे आम्हाला आणि ती पण जबरदस्त मोठी. हे बघा, दिसत नाही असेल काय तुम्हाला जास्त, पण मी तुम्हाला दाखवणार. आम्ही खेकडे पकडायला आलोय. हा आहे आमचा बबन्या बाय. हा गावालाच राहतो. हा सुखी आहे, खरा म्हणजे हा सुखी आहे, माहिती आहे तुम्हाला. तर म्हणजे हे सुख आहे गावचं. हे बघा, आता आम्ही पहिली खेकडी.
मासे बघ, मासे बघ.
कुठे आहेत मासे?
गेले ना बाई.
हा, मासे बिसे आता दाखवणार आम्ही, सगळं काही दाखवणार. थोडंसं व्हाळातून कसं पाणी, आता थोडंसं पाऊस पडलाय ना, त्याच्यामुळे. हा, तर हा आता व्हिडिओ आहे. इथून आम्हाला
हा, इथून वरती जायचं.
वरती जायचं आहे. आणि हा बघा धबधबा तुम्हाला दिसत असेल, बॅटरी टॉर्च मारतोय मी. हा धबधबा आहे, हा कडा चढून आम्ही जाणार आहे वरती. आणि हा बघा कसा असा वाहतोय. पण इथून आता चढताना आमची कसरत, मी तुला त्याची, म्हणजे तू माझ्यासोबत आहे ना बबण्याची, मी बबण्याची कसरत दाखवतो तुम्हाला कसा चढेल बघा इथून.
सावकाश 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 स्लीप होती ना. सावकाश.
आम्ही येतो, चल.
काळा दगड आहे, सावकाश.
आता हा चढेल कसा बघा वरती. इथून असा चढणार आहे हा बघा. हा इथून असं चढणं, हे असं चढणं चढणं. येतो येतो, चल पुढं. आला, हा चढलाय, आता मी जातोय पुढे. हा बुलबुलीत दगड आहे, थांबा थोडीशी. आता बघा, आता मी या वरच्या धबधब्यावरती पोचलोय. हा आमचा गावातला म्हणजे वाडीतला धबधबा आहे, वाडीतला म्हणजे बघा तुम्ही. पुढे जातो हा धबधबा जवळून. हा बघा हा कसा जातोय, म्हणजे हा धबधबा आहे असा. असेल मी येतो सावकाश. हो, या धबधब्या जवळ आलोय आम्ही. हे बघा किती वावशी मारते याच्यावरती, आवाज काय येत नसेल तुम्हाला. तर आम्ही जातोय, हे बघा.
अरे पाहिजे सावकाश.
हा, आता आम्हाला हा डोंगर चढून जायचा आहे ना, म्हणजे हा धबधबा. तर मला इथून असं वरती जायचं आहे, दाखवतो. हा बघा, चल
ए सावकाश ये.
पुढं चढतोय. असं म्हणजे सोपं नसतंय गावच्या पोरांचं जीवन ना, सोपं नसतं, म्हणजे कष्ट असतात त्याच्यात, मेहनत असते.
पाय सरळ दे.
हा, हे बघा हे कसं जातोय बघा, दाखवतो मी तुम्हाला, दाखवतो. हा बघ, इथून मला जायचं आहे आता कॅमेरा घेऊन.
हात दे, हात दे, हात दे.
नाही मी येईन.
हा वर.
बघितलं तुम्ही कसं चढतोय आम्ही, म्हणजे हा कडा चढायचा आहे आम्हाला. चढतोय हा, हा चढतोय हा बघा, तुम्हाला दिसतच असेल. मी मोबाईल नीट पकडू शकत नाही कारण दाखवू पण नाही शकत आहे. कसं चढण्यासारखं म्हणजे हे झाडाचा बिगर आधार घेऊन आम्ही चढतो असं, म्हणजे निसर्गावरती आम्ही अवलंबून आहे. हा इकडून दाखवतोय टॉर्च.
मोबाईल सरळ वकत, मोबाईल सरळ वकत,
हात दे, हात दे.
मोबाईल सरळ वकत.
हा मोबाईल चल, आता कुठे जायचंय?
तुझं वरती अजून वरती आहे. मोबाईल सरळ वकत.
ओ हा माई
अरे
पाय चटकतोय.
पाय पाय घसरतो म्हणून सांगतोय. मोबाईल सरळ वकत.
इकडे कुठे जायचंय?
तू बाहेर हो, बाहेर हो. पाय घसरतो सगळं खाली जाशील.
थांब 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 थांब, तू तिथंच थांब.
पाय घसरतो सगळं खाली जाशील. हा बस. तुला सांगतोय,
हे म्हणजे हे बघ कसं कसं म्हणजे ते हा गड आम्ही चढून आलोय पूर्णपणे.
सांगतोय का पाय घसरल तिकडे म्हणून.
ठीक आहे, काय नाही, हे असं नॉर्मल आहे, गावठी पोरांसाठी हे नॉर्मल आहे. पण मी आता कसं व्हिडिओ बनवतोय ना, त्याच्यामुळं कसं रिक्सवरती इकडे मोबाईल यूज नाही करू शकत. कसं करणार यूज? खेकडे तर आम्हाला तीनच भेटले. हा खेकडे तर आम्हाला तीनच भेटले.
ठीक आहे साहेब, मी बाकी भारी आहे.
तर हो दम लागला तो गड चढून. म्हणजे कसा म्हणजे हा बघा, ही व्हाल आहे, व्हाल मोठा, आणि व्हाल असा चांगला नसतो,
हे एकदम हे आहे.
व्हाल असा चांगला नसतो. आणि हा माणूस बिंदास. आपण कसं
हे तिथे मी आलो लगेच.
हा ये भेटली तर टिक वाजव. तो गेलाय पुढे, तिकडे तो बघा तिकडे गेलाय. आणि आपल्याला खेकडे, हे खेकडे जे पकडतात ना आपण, म्हणजे गावचे हे व्हालातले खेकडे, त्यांना चव बघा आणि बाजारातल्या ज्या विकायला येतात त्यांची चव बघा फक्त, अशी चव नाहीच. म्हणजे हे आपले गावठी असतात, गावठी एक नंबर मध्ये माहिती आहे. खेकडे पकडणं एवढं साधं काम नाही.
आता तो येतोय तिकडून, कुठे गेला काय माहित. मी थोडीशी व्हिडिओ पॉश मारतो. हा इथून असा व्हाल जातो आपला तिकडे.
तुला वाटतंय?
होय.
झालाच ना.
म्हणजे अगोदर येऊन गेलं.
हा, तेव्हा ते ना ते ह्या स्पॉटला कुठल्या भेटायचे.
कुर्ल्या एवढ्या कमी कशा रे?
काय समजत नाही, त्याच्याने गेलं वाटतं.
नाही, पण ते तर हे करत होते ना, ड्रिंक करत होते तिथे.
चौकात ये तू, चल. भेटणार आपल्याला.
आपल्याला भेटणार रे, आपल्याला कधी. अरे गावच्या कुर्ल्या फक्त चार तरी भेटल्या ना, भरपूर झाल्या आपल्याला. ठीक आहे. हा. ती फक्त भेटली तर सोडू नको बस.
साईडला वाट आहे बघ, तिकडनं वाट आहे बघ.
ठीक आहे ना?
हा, इकडनं नाही चढणार ते.
तर मी इथं असं जातोय. बापरे, रानाबिनात जावं लागतं, काय करणार. हे बघा, ही भीती नाही, सापाची नाही भीती, काय नाही, कसली भीती नाही. हे असं जावं लागतं, म्हणजे हे गावची पोरच करू शकतात, बाकी नाही कोण करू शकत. कुठं रे? गावची पोरच करू शकतात. मोबाईल पकडायला पण जमत नाही आहे, म्हणजे हे रानातनं जायचंय ना तुम्हाला. थोडीशी फक्त आता ही कुर्ली दिसलेली आहे आम्हाला.
हे लवकर नको रे. करते हे बघ, हे बघ, करते दाखव ना, हे बघ, थांब, तू टॉर्च मार नको रे, ती बघ गेली यार. तू पण टॉर्च मार नको म्हणजे ते टॉर्च नाही हे होता रे.
आता ती खर्ची होती दिसलेली.
बागेडा असं तर बरं होता, बागेडा.
मोठे मोठे ही आमची व्हाल कसा आमचा नदीला भेटतो ना, तर हे मोठे मोठे मासे ना इकडे येतात वरतून. तर हा बिंदास बिंदास चालतोय, मी घाबरत घाबरत चालतोय, म्हणजे कसं सवय तुटली आहे ना ती. आता गॅप किती वर्षाचा आहे, 7-8 वर्ष झाली मला मुंबईला येऊन, त्यामुळे मी घाबरत घाबरत चालतो. पडलो बिडलो तर तुम्हाला माझ्यापेक्षा पाण्याचा आवाज जास्त येत असेल. बघा कसं चाललंय. म्हणजे खेकडी, नेक्स्ट खेकडी आता तुम्हाला दाखवेनच मी पकडताना, तो कसा पकडतो ते बघा, त्याचं कला बघा. मी पिशवी सांभाळायला आहे फक्त, मला काय येत नाही, मी घाबरतो. माझं म्हणजे मी घाबरतोच, खेकडे असू नाही तर काही असू. एवढ्या एवढ्या पाण्यातून जातोय आम्ही. हा पाणी म्हणजे व्हाळाला पाणी जास्त आहे, कारण आज पाऊस जोरात पडला होता. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचतोय का माहित नाही.
थोडीशी पुश करतो व्हिडिओ.
बारकीला बारकी टाक पिशवी.
हा ही बघा, ही छोटीशी कुर्ली पकडली, थोडीशी पुश करतो. ही बघा,
पिशवी दे. ते पहिली पहिली वेळ दाखव ना.
पुश करतो. एक मिनिट. हा ही पहिली कुर्ली दाखवतो तुम्हाला, मोठी भेटली, पहिलीच पकडली आहे ना. भवानी आमची ह्याच्यापासून झाली. बघा, हे बघा केवढी मोठी कुर्ली दिसते ना तुम्हाला, एक नंबर. आणि ही आता बारकी, आता पुढे पुढे मोठ्या भेटतील कुर्ल्या. असं आम्ही आत्ताशी सुरुवात केली आहे पकडायला. ठीक आहे, मी मध्ये मध्ये थोडंसं पुश करणार आहे व्हिडिओ, कारण एवढी लांबलचक कशी कुर्ली भेटल्यावर तुम्हाला दाखवायचं आहे, हे महत्त्वाचं आहे, बाकी काय नाही. आत्ता नाही दाखवू शकत, आता एवढा व्हिडिओ करणार मग तुम्हाला त्याच्यात दिसणार नाही काय, त्याच्यामुळे हळूहळू आरामात करणार आम्ही. भेटणार खेकडे भेटणार आम्हाला, फक्त बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला दिसणार, मजा येईल तुम्हाला थोडीशी. मासे पण आहेत पण ते लाईटीवरती दिसत नाहीत आता मासे बिशे. मी पुश करतोय व्हिडिओ. इथून आम्हाला हे बघा इथून वरती चढायचं आहे, त्याच्यामुळे थोडीशी मी व्हिडिओ पुश करतोय. ठीक आहे. हो, वालातून चालायचं एवढं सोपं नसतं, हे फक्त गावची पोरं करू शकतात, म्हणजे गावात ज्यांनी जन्म घेतलाय ना तेच करू शकतात, कारण वालातून एवढं चालणं सोपं नसतं. बघा कसं जावं लागतं.
इकडनं ये ना तू.
आम्ही येतोय ना इकडून, एवढं सोपं नसतं गावातून जायचं.
थांब जरा.
बाहेरला काहीतरी दिसलं इथे, बघूया काय भेटतंय काय, काय असेल तर दिसेलच तुम्हाला, दाखवेनच मी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण. फक्त सबस्क्राईब हे करा, तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नाही वाटतं ती गेली कुर्ली, आलीच नाही वाटतं ती. ते कसं त्यांना माहीत असतं ना, आता आम्ही अशी पोरं येतोय ते माहीत असतं त्यांना. हा
इथे थांब, इथं थांब.
ओके, हा तिकडे जातोय. आणि हे बघा पाणी कसलं बघा, पाणी हे असं येतंय. तो तिकडून गेला, हा बघा तिकडून गेला असा. हे पाणी बघा, एवढ्या पाण्यातून म्हणजे काल पाऊस पडला एवढा ना, एवढं जाम जोरात. काय नाही, आला रिटर्न. ठीक आहे, इकडे काय नाही, आम्हाला पुढे पुढे दिसेल, तुम्ही बघा फक्त. म्हणजे ही खेकडे पकडण्याची म्हणजे ही मुंबईची पोरं नाही करू शकत. आता याच्यावरतून पाय घसरू शकतो, माहिती आहे तुम्हाला, याच्यावरतून पाय घसरू शकतो. बघा मी कसं जातोय.
तो जातोय बघा बिंदास, तो जातो बिंदास. मी आता घाबरतो आत्तासा. मी पहिला याच्यासोबतच असायचो, म्हणजे कसं खेकडे बिकडे मीच असायचो. पण आता कसं मुंबईला गेल्यापासून एवढं नाही. मी थोडीशी पुश करतो तुम्हाला, बाकीची व्हिडिओ पुश करून मी थोडेसं करतो, दाखवतो. ठीक आहे. दिसली, हा स्पॉट आहे कुर्लीचा, जर इथे दिसली तर भेटल. तो बघा, तो पुढे चालतोय, तो पुढे चालतोय. हा स्पॉट आहे, इथे जर भेटली तर भेटेल. हा झरा आहे, हा असा झरा जातो खाली. बघूया भेटली तर, काय बघतोय ते बघूया. तिकडे बघा, म्हणजे तो काहीतरी नारळ भेटलाय. नारळ, नारळ काय करायचा आहे? हा बघा, नारळ काय करायचं आहे ते. आता आम्ही आलोय खेकड्यांसाठी. इकडे नाही रे भेटली, भेटते ना आपल्याला.
नाही भेटते, रोज भेटते, माहित नाही भेटली.
मग इकडे भेटलं पाहिजे होतं. नारळ तो हे झालेला आहे, कोवळा आहे तो, त्याच्यामुळे नाही. आता पुढे पुढे जातोय, थोडीशी व्हिडिओ हे करतो, पॉश करतो. आणि अशा प्रकारे भेटलेली आहे कुर्ली, बघा पकडतोय आणि पकडलेली आहे, पकडलेली आहे अशा प्रकारे. हे बघा, हे असं पकडायला लागतं. आणि हे बघा केवढं मोठं, हे तुम्हाला दाखवायचं होतं मगापासून. हे अशीच भेटत नाही. असं खाली हे दाखव, तुझं कवच दाखव, कवच. हा ही बघा, ही कुर्ली मोठी आहे, तुम्हाला दिसत असेल ती छोटी, पण कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, पण एवढी मोठी कुर्ली आहे ना, आणि ती भेटलेली आहे आम्हाला. थोडंसं वरती उठतो, थांबा जरासं भरतो पिशवीमध्ये आणि नंतर चालू करतो. तर आम्हाला अशा प्रकारे भेटलेली आहे तिसरी कुर्ली. आणि आता पुढच्या ह्याच्यासाठी आपण सज्ज झालेलो आहोत. बघितलं ना कुर्ली कशी मोठी होती. ही गावच्या खेकड्यांची चव काय आहे ना तुम्हाला माहीत नसेल, त्याच्यासाठी गावात जन्म घ्यायला लागतो, कोकणात पहिली गोष्ट म्हणजे. आणि पकडणारा असा माणूस पाहिजे. बघा हा कसा बिंदास डायरेक्ट, आता तुम्हाला दाखवलं त्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, दिसला असेल कसा पकडतोय तो. ही मेन कला आहे.
थांबा, पुढे जाऊ नको.
हा नाही जात नाही, हा तिकडे गेलाय. तिकडे जर भेटली तर मी जाईन, कारण तुम्हाला दाखवण्यासाठी. ठीक आहे.
हे बघा, पकडला नाही. हे बघा केवढं हे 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 मेन आहे. यांची चव काय असते ना, एक नंबर. पकडला नाही. थांबा जराशी, व्हिडिओ थांबवतो मी. आता अजून एक भेटली तर बघतो आम्ही. हा चालतोय असा पुढे. मासा आहे तिकडं, पण तो तुम्हाला दिसणार नाही. हा खाली डॅम आहे, हा बघा, डॅमवरनं चालतोय आम्ही. तिकडे जाऊन काय पकडणार खाली? मासं तुम्हाला दाखवलं असतं मी. मासं बघा, मासं.
मासे बहुत आहेत.
हा.
पण भेटणार नाही हे आई.
<laughs> आता खय जायचं आहे? थांबवतो जराशी व्हिडिओ. आणि ही भेटलेली आहे अशी ही बघ कशी काढली आहे. ही अशी काढली आहे आणि होलातली म्हणजे ह्याच्यातली काढली आहे.
पाहू.
ही बघा, ही अशी अशा कुर्ल्या पकडायचं म्हणजे खाऊ काम नसतं. हे बघा, हे चावली, त्याच्या हाताला चावलेली आहे, पण आम्ही सक्सेसफुली तिला पकडलेली आहे.
अरे खवा पाव. भेटते.
हे बघा,
हा.
पिशवीत टाकतो आधी, जरा थांबा. असा जरा काहीतरी भेटला ना की म्हणजे कसं दिसाय दाखवायला मजा असं पकडायला.
नशीबन तेवढी होती दिसली. चावली.
आणि हा पकडतोय, हे बघा, दिसणार नाही तुम्हाला.
नाही.
गेली हा.
पाल होता आईच्या.
हे बघा, परत एकदा पकडतोय. भेटले आहे की नाही माहीत नाही. ही आता बघूया भेटते की नाही.
बाबा काय.
बारकी आहे पण ठीक आहे, चवीला चांगली असते.